नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आपण पाहत आहोत जीएसबीचा श्रीमंत गणपती. आज मी जीएसबीचा गणपतीचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आम्ही व्हीआयपी कोट्यातून गणपतीच्या दर्शनासाठी गेलो तर त्याची भव्य दिव्यता बघण्याजोगी होती. समोरच आम्ही बघितलं की समोर सगळे त्यांनी नैवेद्य ठेवले होते. समोर गणपतीला नारळ आलेले होते खूप. त्याचबरोबर तिकडे सांस्कृतिक कार्यक्रम चालू होते, भरतनाट्यम. थोडा त्याचा आनंद घेऊन आम्ही भोजनाला लाईन लावायचा प्रयत्न केला, पण खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही तसेच निघून आलो व आमचे दर्शन 15 मिनिटात झाले. हे होते आमचे जीएसबीचे गण. अधिक माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तरी बघावी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.